नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता सकाळचे सात वाजत आलेले आहेत. शेतकरी मित्र हो, आज या भागात धडकणार 'फेंगल' चक्रीवादळ. या चक्रीवादळाचा राज्यातील या जिल्ह्यांना धोका. सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, काल दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी बंगालच्या उपसागरामध्ये जे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं होतं, या कमी दाबाच्या क्षेत्राचं रूपांतर हे काल आपल्याला 'फेंगल' नावाच्या चक्रीवादळामध्ये झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मित्र हो, हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार हे 'फेंगल' नावाचं चक्रीवादळ आज दुपारनंतर खास करून सायंकाळपर्यंत तामिळनाडू राज्याच्या किनारपट्टी भागामध्ये धडक देण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तविली आहे. आणि मित्र हो, आता जर ह्या चक्रीवादळाचं केंद्रबिंदू पाहायचं म्हटलं तर आपल्याला बंगालच्या उपसागरामध्ये तामिळनाडू राज्याच्या किनारपट्टी भागाच्या अगदी जवळ या चक्रीवादळाचा केंद्रबिंदू आहे. आणि आज दुपारनंतर हे चक्रीवादळ कधीही तामिळनाडू राज्याच्या किनारपट्टी भागामध्ये धडकू शकते. आणि मित्र हो, या चक्रीवादळाचा परिणामस्वरूप निश्चितच आपल्या राज्यातील वातावरणावर आपल्याला झालेला पाहायला मिळणार आहे. राज्यामध्ये जी काही थंडी आता आपल्याला वाढलेली पाहायला मिळत आहे, ही थंडी आपल्याला काही प्रमाणात कमी झालेली पाहायला मिळू शकते. याचं कारण की बंगालच्या उपसागरावरून आपल्या महाराष्ट्र राज्याकडे बाष्पाचा होणार पुरवठा, यामुळे आपल्या राज्यामधली जी थंडी आहे ती काही प्रमाणात आपल्याला कमी झालेली पाहायला मिळणार आहे. साधारण आपल्याला दोन व तीन डिसेंबर रोजी आपल्या राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस या वादळाचा परिणामस्वरूप आपल्याला पाहायला मिळू शकते. तसं वातावरणामध्ये आजपासून आपल्याला बदल झालेला पाहायला मिळणार आहे. आजपासून आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळणार असून मित्र हो, दिनांक दोन व तीन डिसेंबर रोजी आपल्या राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. उद्या दिनांक एक डिसेंबर उद्यासुद्धा आपल्या राज्यातील काही ठराविक एक दोन जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस या चक्रीवादळाचा परिणामस्वरूप आपल्याला पाहायला मिळू शकते. पण आपल्याला दोन व तीन डिसेंबर रोजी पावसाची व्याप्ती ही वाढलेली पाहायला मिळणार आहे. खास करून तेलंगणा लगत असणारा जो काही आपला महाराष्ट्र राज्याचा जो काही भाग आहे, त्यानंतर सोबतच कर्नाटका लगत असणारा जो काही आपल्या महाराष्ट्र राज्याचा भाग आहे, या भागामध्ये आपल्याला पावसाची व्याप्ती ही वाढलेली पाहायला मिळणार असून या ठिकाणी आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस एक, दोन व तीन डिसेंबर दरम्यान पाहायला मिळू शकते. आणि राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये या चक्रीवादळाचा परिणामस्वरूप आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे आणि त्यामुळे राज्यातील थंडीही काही प्रमाणात आपल्याला कमी झालेली पाहायला मिळू शकते. आणि मित्र हो, हवामान खात्याच्या अंदाजानुसार ज्यावेळेस हे चक्रीवादळ तामिळनाडू राज्याच्या किनारपट्टी भागामध्ये धडकेल त्यानंतर या चक्रीवादळाचं रूपांतर हे अतितीव्र कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये होणार असून या अतितीव्र कमी दाबाचं जे पुढचं मार्गक्रमण असणार आहे ते पश्चिम दिशेला होण्याची दाट शक्यता आहे.
आणि सरते शेवटी जर ते अतितीव्र कमी दाब मित्र हो ते पश्चिम दिशेला प्रवास करत जर अरबी समुद्रामध्ये स्थिरावलं आणि तिथं जर त्याला बळकटी मिळाली तर अजून आपल्या राज्यामध्ये पावसासाठी पोषक वातावरण तयार होऊन राज्यामध्ये पाऊस हा पाहायला मिळू शकतो. पण मित्रांनो, सध्या तरी त्या संदर्भातला अंदाज हवामान खात्याने दिलेला नाही आहे, पण काही वेदर मॉडेल त्या पद्धतीचा अंदाज दाखवत आहे. तुर्तास तरी या चक्रीवादळामुळे आपल्या राज्यामध्ये साधारण चार किंवा पाच डिसेंबरपर्यंत मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळू शकते आणि यासोबतच आपल्याला एक, दोन व तीन डिसेंबर दरम्यान आपल्या राज्यामध्ये काही ठराविक जिल्ह्यामध्ये हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. यामध्ये काही बदल झाला तर आपण वेळीच अपडेट देण्याचा प्रयत्न नक्की करू.